दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सकाळच्या सुमारास गावावरून आलेल्या महिलेची बॅग रिक्षाने घरी जात असताना रिक्षातच विसरली होती. घरी गेल्यावर बॅग गहाळ झाल्याचे लक्षात आल्यानंतर महिलेने कोपरखैरणे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी वेगाने चक्र हलवून या रिक्षा चालकास पोलीस ठाण्यात बोलावून गहाळ झालेल्या मुद्देमालासह बॅग मूळ मालकाला परत दिली. बॅगेतून कोणत्याही प्रकारची चोरी न करता सुमारे 3.5 ते 4 लाखांचे दागिने रिक्षा चालकाने परत केल्याने कोपरखैरणे पोलिसांनी प्रामाणिकपणाबाबत रिक्षा चालकाचा सन्मान केला आहे. हरवलेला ऐवज परत मिळाल्याने मालकाने कोपरखैरणे पोलिसांचे आभार मानले आहेत.
माझं नाव प्रियांका दीपक पाराटे. मी गावावरून आले होते. तर सेक्टर गुलाबसन डेअरीच्या इथे उतरले. रिक्षा रिक्षा केली. घरची सर्व होते, बॅगा बिगा, बॅग जास्त होतं, त्यामुळं रिक्षात माझी बॅग विसरले. म्हणजे मी गुलाबसन डेअरीपासून ते सेक्टर 6 तिथपर्यंत गेले. मग माझी बॅग सोन्याची रिक्षामध्ये राहिली. मग तिथून माझ्या लक्षात नाही आलं की राहिली म्हणून. सकाळी लक्षात आलं, म्हणजे जेव्हा मी बघायला गेले तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस इथले साहेब, मोठे साहेब, जाधव साहेब, कोपरखैरणे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी साहेब लोक सर्वांनी मदत खूप केली. त्यांनी रिक्षावाल्यांना शोधून काढले. म्हणजे त्यांनी पण त्यांना सहकार्य केले. दोघांनी त्यांचे खूप आभारी आहोत.
मी अभिषेक दशरथ बरदाडे. काल रात्री रिक्षा चालवत असताना मला गुलाबसेनवरून पॅसेंजर भेटलेले, सेक्टर 5 मध्ये सोडायचं होतं. त्यांची बॅग राहिलेली माझ्या गाडीमध्ये. तर रात्री मी ती चौकीला आणून जमा केली ती. आता ते समोरचे व्यक्ती आलेले आहेत, त्यांना बॅग जमा केलेली आहे. बाकी हॉटेलांना हाच मेसेज देईन की आपलं खऱ्या खऱ्या ह्याने सगळे वागत राहा. जे काय असेल, गाडीत राहिलं, विसरलं तर चौकीला आणून जमा करा.
lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.